आमदार बच्चू कडू यांनी शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती आहे. बच्चू कडू महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी इच्छुक आहेत का असे प्रश्न सुद्धा आता उपस्थित होत आहेत आणि बच्चू कडू महायुतीची साथ सोडणार का असेही सवाल आणि अशाही चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेल्या आहेत. भेटीची दृश्य आपण पाहतोय, पुण्यामध्ये ही भेट झाली आणि बच्चू कडू महायुतीची साथ सोडणार का असा सवाल आता सगळ्या स्तरातून विचारला जातोय.
जात नाही, लक्षात घ्या, फक्त भेट घेत आहो. कशा पद्धतीनं कसं आहे राजकारणामध्ये ह्या गोष्टी करा, का ह्या प्रश्नाला कशा पद्धतीनं चर्चेत आणता येईल. आखरी प्रश्न मी चर्चेत येण्याची गरज नाही, आमचे मुद्दे चर्चेला येणं महत्त्वाचे आहे.
आजच्या या बैठकीत जर शरद पवारांनी तुम्हाला ऑफर दिली तर तुम्ही त्याच्यावर विचार कराल का?
बिलकुल नाही. एक सप्टेंबरपर्यंत आम्ही काही करणार नाही, वेळ देणार आहे सरकारला. त्या संदर्भात मुद्द्याच्या संदर्भात आघाडीचं काय मत आहे, पवार साहेबांचं काय मत आहे ते जाणून घेऊ.
माझी इच्छा आहे की महाराष्ट्रासाठी सगळ्यात चांगल्या लोकांनी, हा, चांगल्या लोकांनी एकत्र काम येऊन आंध्र प्रदेशचे सगळे खासदार एका आवाजात म्हणत होते की इतक्या गोष्टी आंध्राच्या आधीच्या सरकारने केलेल्या आहेत की त्याचा व्हाईट पेपर आम्ही काढणार आहोत. तशीच परिस्थिती अनेक बाकीच्याही राज्यांमध्ये असं दिसतंय साधारणपणे त्या बजेट सेशनमध्ये. त्यामुळे महाराष्ट्राचेही असे हाल होऊ नये, महाराष्ट्रामध्ये जे काही प्रशासन व्हावं ते उत्तमच असावं, याच्यासाठी सगळ्या चांगल्या लोकांनी, ज्यांना खरंच महाराष्ट्राचं हित जपायचंय अशा लोकांनी एकत्र येणं हे राज्यासाठी आणि देशासाठी चांगलं आहे.
माननीय बच्चू कडू एक तडफदार आमदार आहेत, परंतु भूमिका कधीही ठाम नसते. म्हणजे सरकारवर ताशेरे मारत असताना अनेकदा बाहेर पडेन, आत जाईन, बाहेर पडेन, पडत नाही बरं का, संध्याकाळी कॉम्प्रोमाइज होते. त्यामुळे ते संध्याकाळी काय करतील त्याच्यानंतर मला सांगा. एखादी ठाम भूमिका घेतली आणि ते उभे राहिले, राजकीय भूमिका म्हणतो, सामाजिक भूमिका त्यांच्या चांगल्या आहेत, अपंगांच्या वर एका बाबतीत ते जे काही काम करत असतात दिव्यांगांच्या बाबतीत ते ते अतिशय उल्लेखनीय आणि चांगलं आहे. पण राजकीय भूमिका त्यांनी घेतलेली मला दाखवा आणि ती त्यांनी ठामपणे तशीच्या तशी राहिली, असं कधीच घडलं नाही.
विधानसभेची निवडणूक आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपली ताकद कशी वाढेल हा प्रयत्न करत असतो. आज बच्चू कडू शरद पवारला भेटायला गेले, आणखी कोण कुणाला भेटायला जातील, आमच्याकडे अनेक लोक येतात. म्हणून आम्ही या विषयावर एवढं गांभीर्याने पाहत नाही. ज्यांना ज्यांना आपली विधानसभेत ताकद आजमावायची तो प्रत्येक माणूस, तो कोणत्याही पक्षाचा असेल, तो आपला प्रयत्न करत असतो, म्हणून त्यात काही गैर नाही. आणि बच्चू कडू तसे अपक्ष म्हणून त्यांचा पक्ष आणि ते अशाच पद्धतीने निवडणूक आजपर्यंत लढत आलेले आहेत. म्हणून ते गेल्याने किंवा भेटल्याने फार काही असं घटना घडतील अशातला काही भाग नाही.
बच्चू कडूंना जितकं मी ओळखतो, म्हणजे गेले वीस वर्ष बच्चू कडू माझा चांगला मित्र आहे. बच्चू कडू मला नाही वाटत कुठल्या पक्षामध्ये जाईल. त्याचा स्वतंत्र पक्ष आहे, दोन आमदार त्याचे आहेत आणि येणाऱ्या काळात त्याला दोनचे तीन आमदार त्याचे सहज.